विशेष अधिवेशन झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. विशेष अधिवेशन झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. विशेष अधिवेशन झालंच पाहिजे. आमदार राजूभाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आमदार राजूभाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, एक मराठा.
काय मा माझी मागणी तर सगळ्या संपूर्ण महाराष्ट्रातील माझ्या तमाम मराठा समाज बांधवांना, जनतेला पण आहे की हा मुद्दा जो आहे तो विशेष अधिवेशनातच सुटणार आहे. दुसरी जी मागणी आहे ती विद्यार्थ्यांच्या मुलांच्या शिक्षणात च्या बाबतीमध्ये जे फीचा विषय आहे तो सर्वांकरताच या ठिकाणी फी माफीचा विषय आहे. आणि या ठिकाणी हा जो आरक्षणाचा विषय आहे, या आरक्षणाच्या विषयामध्ये आपण आता सगळा महाराष्ट्र पाहतोय की गेली आठ दिवस झाले, आठ आठ दिवसाला आठ दिवसाचे आंदोलन झालेलं आहे. आजही माझा एकही आमदार बंधू भगिनी, सत्ताधारी, विरोधी पक्ष कुणीही या ठिकाणी पुढे येताना दिसत नाही आहे. आणि मग नेमकं हा जो मुद्दा आहे गेली चाळीस वर्ष होऊन गेली, हा प्रश्न मग सुटणार कसा? निवडणूक झाल्यावर परत चार वर्ष सगळे जाणार, परत शेवटचं एखादं वर्ष निवडणुकीचं आले की सगळेजण येणार, मग या असाच आपला खेळ मांडायचा का? अशाच प्र पद्धतीचा प्रश्न सगळ्या मराठा समाज बांधवांच्या मुलामुलींच्या किंवा समाज बांधवांच्या किंवा सर्व जनतेच्या मनामध्ये हा प्रश्न निर्माण होऊ लागलेला आहे. त्यामुळं आपण पाहताय आता जवळपास आसपासच्या एक सोलापूर जिल्हा असेल, धाराशिव जिल्हा आहे, बीड जिल्हा आहे, या सगळ्या जिल्ह्यातून आज मोठ्या प्रमाणामध्ये सर्व समाज बांधव या ठिकाणी पाठिंबा देताना आपल्या सर्वांना दिसतंय. आज प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये विद्यार्थी मित्रसुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या सर्वांनाच या ठिकाणी येऊन पाठिंबा दर्शवताना दिसत आहेत. त्यामुळं ही जी तीव्रता आहे या सर्व गोष्टीचं गांभीर्य सर्वांनीच ओळखावं आणि या ठिकाणी सर्वांनीच एक वेळेस पुढे यावं. आणि ह्याच्या बाबतीमध्ये जोही विषय असेल, ज्यांना आता कुणा कोणाला जो सोयीचा असेल तो सुद्धा मी या ठिकाणी आवर्जून सांगतो, ज्याला जी सोयीचा असेल त्या पद्धतीनं मतदान करा, पण एकदा हा विषय पूर्ण संपून टाका, नाहीतर ह्याच्यामधनं काय होणार आहे, ह्याच्यामधनं काहीतरी वेडेवाकडे फटे ह्याला फुटणार आहेत. ते फुटे फटे न फुटून देण्याच्या दृष्टिकोनातून ह्याच्या बाबतीमध्ये काय असेल ती सकारात्मक निर्णय व्हावा एवढीच माझी भावना आहे.
विविध समाजातले ज्यावेळेस लोक तुम्हाला भेटायला येतात त्यावेळेस त्यांची काय चर्चा होते? ओबीसी असू देत, एस सी समाजाचे असू देत,
सगळ्याच समाज बांधवांची जी मागणी आहे ना की ह्याच्यावरती राजकारण न करता राजकारण कुठलं न होता हा विषय एकदा जो पण विषय आहे एकदा हा ह्याला फुल स्टॉप द्यावा आणि जो तणाव सातत्याने निर्माण होतो हा तणाव कमी करावा.
बरोबर.
आता आपण पाहिलं असेल, आता मी माध्यमांच्या मा पाहिली माध्यमं टी व्हीच्या माध्यमातून मी पाहतोय की थोडं काही परिस्थिती वेग वेगळ्या पद्धतीची निर्माण होताना दिसते. असंच करायचं का मग हे? म्हणजे उपोषणाला प्रतिउपोषण जर अशी होणार असतील दोन्ही पण समाजाकडनं तर मग उद्या हे राज्यातली जनता भयभीत होणार आहे, सगळ्यांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण होणार आहे जनतेच्या. त्याच्यामुळं हा जो प्रश्न आहे ना, मी आणखीन कुठं माया तोडणं एक सुद्धा असं म्हणजे कुठं स्फोटक होईल किंवा असं वाक्य या ठिकाणी आंदोलनापासून आपण रोज पाहताय, ह्याच्यामध्ये कुठंही तीव्रता होईल किंवा स्फोटक माझं वक्तव्य सत्ताधारी असेल किंवा विरोधातले विरोधी पक्षातले असतील किंवा काय जी अगोदर मा माध्यमाला वेगळा विषय झाला असेल मला बोलल्यामुळं, परंतु त्यानंतर मा माझ्या बाबतीमध्ये सुद्धा एक दोन का तीन ठिकाणी व छोटी छोटी कुठंतरी काही लोकांनी राजकीयदृष्ट्या राजकारणातनं थोडी फूस मिळाली म्हणून आंदोलन केली, त्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा मी हे तर कुठले पडसाद उमटून दिले नाहीत. नाहीतर याही दोन तीन जिल्ह्यामध्ये जे काही मराठा समाज बांधव आहेत, आम आम्ही चळवळीत काम केलं, आम्हालाही मानणारा मराठा समाज बंधू भगिनी आहेत, त्यांनी याची तीव्र प्रतिक्रिया दिली असती, पण आम्ही ताबडतोब लगेचच ह्यामध्ये कुठंही म्हणजे त्यांनी जे काही प्रकार केला त्याला शहला काटशह होऊ नये ह्याची काळजी आम्ही फार मोठ्या प्रमाणामध्ये घेतली. अहो मी मी तर ते एक साधा लोकप्रतिनिधी तर आहे मी, परंतु चाळीस वर्ष होऊन गेली, असंख्य समाज झिजला. कैलासवासी अण्णासाहेब पाटलांना तर स्वतःचं सर्वोच्च बलिदान द्यावं लागलं. मी तर एक साधा किरकोळ एक लोकप्रतिनिधी आहे, म्हणजे ह्याची तीव्रता किती आहे ह्या विषयाची, हा विषय समजून पण घेणं गरजेचं. आज एवढ्या मोठ्या कैलासवासी अण्णासाहेब पाटलांना या बाबतीमध्ये आपलं सर्वोच्च बलिदान द्यावं लागलं आणि कितीतरी माझे मराठा समाज बांधव त्यांना सर्वोच्च स्वतःचा जीव द्यावा लागला, बलिदान द्यावं लागलं. ह्या आपल्या सगळ्यांच्या समोर जवळपास पाचशेच्या आसपास मराठा समाज बांधवांनी स्वतःचं सर्वोच्च बलिदान दिलेलं आहे. मी आंदोलन करतो हा काय मोठा विषय नाही, हा एक म्हणजे एवढा काय मोठा विषय मी केलेला नाही, परंतु ह्याच्यामध्ये माझ्यापेक्षा पण मोठा त्याग करणारी फार मोठी मंडळी होऊन गेली ह्याच्यामध्ये. ही गांभीर्य ह्याचं घ्यावंच लागणार आहे, सरकार असेल किंवा विरोधी पक्ष असेल, कारण एकामेकावर ढकलून चालणार नाही. ह्याच्या बाबतीमध्ये काहीतरी आता सकारात्मक निर्णयाला येणं अत्यंत गरजेचं आहे. आता एक दोन चार दिवसामध्ये आता शेवटी सरकार पण बघत असतंय कोण किती दिवस बसतंय, काय करतंय काय नाही, आणि पुढचं जे आंदोलन असेल ते रविवारी सगळ्या समाज बांधवां या ठिकाणी येणार आहेत. ब बरेच या आरक्षणाच्या चळवळीमध्ये काम केलेले, कारण आपल्या सर्वांनाच माहिती आहे की या बार्शीमध्ये नव्वद साली या मराठा महासंघाची फार मोठं काम या ठिकाणी बार्शीमध्ये आहे. त्या ह्याच्यातूनच कैलासवासी अण्णासाहेब पाटलांनी या ठिकाणी फार मोठं काम उभं केलेलं होतं आणि त्यांच्या प्रेरणेतून या ठिकाणी जो समाज जागरूक झालेला होता त्यातनं साधारण एकोणनव्वद नव्वदच्या त्या काळामध्ये एक बैठक झालेली होती मराठा समाजाची आणि एक मराठा मंदिर असावं एक भावना होती. त्याचा सुद्धा लोकार्पण सोहळा ते आता जवळपास थोडं काही अडचणीमुळे थांबलेलं होतं, परंतु या वर्षभरामध्ये त्याला गती मिळाली आणि ते काम पूर्ण झालेलं आहे. आता रविवारी त्याचा लोकार्पण सोहळ्याचा कार्यक्रम सगळेच राज्यातले जे मराठा समाजामध्ये चळवळीत काम केलेली मंडळी त्यांच्या उपस्थितीमध्ये होणार आहे. आणि सिंदखेड राजघराण्यातले काही राजे मंडळी, त्याचबरोबर आपले फलटणचे या ठिकाणी येणार आहेत. भविष्यकाळामध्ये छत्रपती शिवरायांचा अश्वरूढ पुतळा आहे, हा सुद्धा लोकार्पण सोहळा होणार आहे. त्यावेळेस सुद्धा उदयनराजे भोसले महाराज या ठिकाणी येणार आहेत. आणि जे रविवारी येणार आहेत समाज बांधव सगळे ज्यांनी आरक्षणाच्या चळवळीमध्ये काम केलेलं आहे त्यांच्याबरोबर सुद्धा चर्चा विनिमय आमचा सगळ्या सकल मराठा समाज बांधवाचा होणार आहे. आणि त्यानंतर आमची आणखीन काय आंदोलनाची दिशा असेल ते सगळ्यांच्या सल्ल्यानं या ठिकाणी ठरणार आहे. कारण माझ्या अगोदर सुद्धा फार मोठं योगदान दिलेली बरीच जुनी जाणती मंडळी आहेत, वकील मंडळी आहेत, काही सेवा निवृत्त झालेले काही न्यायाधीश आहेत, अभ्यासक आहेत, ह्यांचं सुद्धा मार्गदर्शन घेणं किंवा समाज बांधवाचं मार्गदर्शन घेणं घेणं मला योग्य वाटतं.
काल तुम्ही बोलताना सांगितलं होतं काल तुम्ही बोलताना सांगितलं की संध्याकाळी माझा फोन होईल, म्हणजे वरच्या पातळीवर मी एकदा फोनवर बोलून बघतो.
मी फार प्रयत्न केलेले आहेत, माझ्याकडे तसं ह्याच्यात फोन लावलेले सुद्धा आहेत, परंतु काय आणखीन मला उत्तर मिळत नाहीये. मी प्रयत्न करतोय, माझं काम आहे प्रयत्न करायचं. आता त्याला उत्तर द्यायचं न द्यायचं सर्वांचंच काम आहे. माझी नम्रतेची विनंती आहे मला या ठिकाणी लवकरात लवकर उत्तर मिळावं. हे सगळे फोन लावलेले सगळे आहेत.
भाऊ सकारात्मक स
संसदीय कार्यमंत्री अ, चंद्रकांत पाटील येऊन पाच दिवस झालं, तर त्यांचा आणि तुमचा कुठं काय स- हे आता समन्वय झाला का?
मी त्यांना मग आपण फोन लावला होता, परंतु सा कुठं तर कामात वगैरे असतील. आता मला येईल माघारी फोन येईल त्यांचा, आणि काय आज बोलणं होतंय ते पण मी उद्या तुम्हाला माहिती देणारच आहे त्याची.
बावीस तारखेनंतर आंदोलनाची पुढील दिशा ठरणार का? आता तुम्ही म्हणले की बाबा बावीसला.
तर बावीस तारखेला ज्या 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 मराठा समाज बांधवातील जे ज्येष्ठ मंडळी तेही त्या मराठा मंदिरच्या लोकार्पण सोहळ्याच्या निमित्तानं बार्शीला सहाच्या पुढे तो कार्यक्रम आहे, येणार आहेत. त्यांच्याबरोबर सुद्धा चर्चा केली जाईल आणि सगळा सकल मराठा समाज बांधव आहे आसपासच्या जिल्ह्यातले आणि बार्शीतले ह्यांच्याबरोबर पण चर्चा करून निर्णय घेतला जाईल. कारण मी पाठीमागं पण सांगितलेला आहे, माझा निर्णय मी नाही घेत, माझा निर्णय हा समाज घेणार.
वय माझं अकरा होतं त्यावेळेस मी भगवा झेंडा खांद्यावरती घेतला. शिवशक्ती मैदानावरती सगळ्या मराठा समाज बांधवांची त्यावेळेस अण्णासाहेब पाटलांनी सुरुवात केली होती. त्यावेळेस एक बैठक झाली होती आणि मी माझ्या भावाबरोबर गेलो होतो.
हां.
त्यावेळेसपासून मी एक छोटा एक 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 लहान शालेय जीवनापासून आणि साडे सोळा सतरा समोर फूट आहे, पुरावा आहे.
हां.
मराठा महासंघाचा मी शहराध्यक्ष होतो, शाखा वगैरे काढलेल्या सगळ्या आणि सगळ्याच चळवळीत मी आहे.
बरोबर. हं, हं.
ज्यांनीही चळवळ उभा केली त्या चळवळीत प्रत्येक वेळेस काम मी केलेलं आहे.
बरोबर.
त्यामुळं माझ्याबद्दल काही आता काही माझ्या समाज बांधवांना काही जणांना माहिती नसेल किंवा ज्यांना माहिती असेल, आता सोलापूरचे काही समाज बांधव असतील आता त्यांना माहिती आहे, परंतु ते वेगवेगळ्या पक्षात काम करतात.
माध्यमामध्ये हां. हं, हं, हं. बरोबर.
माझी त्यांना पण विनंती आहे हात जोडून, तुम्ही तुमच्या पक्षाच्या जागेवर तुम्ही काम करा.
हं, हं, हं. हं.
तुम्हाला पण मी सन्मान फार मोठा दिलेला आहे बार्शीमध्ये.
हं, हं.
भविष्यात पण सन्मान घ्यायचा असेल तर तुम्हालाही समाज म्हणून सन्मान द्यावा लागेल आणि सन्मान घ्यावा लागेल. पक्षाचं राजकारण करून जर कुठं काय करायला लागले तर उद्या मला जर काय बोलले तर तसं उत्तर मिळेल किंवा मी जर कोणाला चुकलो मला सुद्धा तसं उत्तर मिळणार नाही.
बरोबर.
त्यामुळं सगळ्यांनी याच्यामध्ये समजून घ्यावं आणि ज्यांना खात्री माझ्याबद्दल आहे किंवा ज्यांनी माझं या भागामध्ये येऊन कौतुक केलं, राजेभाऊ सारखा एकमेव आमदार, आणि तुम्हाला पण सगळ्या माध्यमांना माहीत आहे की दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी स्पष्ट भूमिका बहुतेक करून मी एका आमदारानंच घेतलेली असावी असा तुमच्या समोर सुद्धा मीडियाच्या समोर पुरावा आहे.
हं. हं, हं, हं. हं. तुम्ही एकट्याने घ्या. बरोबर. बरोबर.
आता ह्याच्यापेक्षा मोठा पुरावा कुठला देऊ? या ठिकाणी सांगा की पूर्वी पण ज्या ज्यावेळेस आंदोलनं झाली त्या सगळ्या आंदोलनामध्ये मी आहे. एस सी बी सीचे दाखले आपल्या सगळ्याला माहीत आहे की संत तुकाराम हॉलमध्ये एक महिनाभर कॅम्प लावला होता.
हं. बरोबर.
सतरा हजार दाखले देणारा राजेंद्र राऊत नावाचा आमदार मीच आहे. त्यावेळेस मी माजी आमदार असेन बहुतेक. आणि त्याच्यानंतर सुद्धा जे मागासवर्गीय आयोगाकडं जे काही फॉर्म भरायचे होते, राज्यामध्ये सगळ्यात जास्त बावीस हजार फॉर्म मी बैठका घेऊन ते फॉर्म सगळे भरून सोलापूरला मागासवर्ग आयोगांची जी बैठक झाली होती त्या बैठकीमध्ये सादर करणारा ती मीच आहे.
हो. हो.
कुणबीचे दाखले पण ऑफिसला देणारा किंवा मराठा समाज असेल किंवा सर्व समाज बांधव कुठल्याही कामाच्या बाबतीमध्ये पुढाकार घेणाऱ्यापैकी मीच आहे. आता मराठा मंदिराचं काम अर्धवट होतं, एक वर्षभर मी हातात घेतलं, ते पूर्ण केलं.
शिवसृष्टी.
माझे जे आराध्य दैवत आहे छत्रपती शिवरायांची सुद्धा शिवसृष्टीची मागणी होती, सगळ्यात माहीत आहे मला. म्हणजे माझ्यासारख्या एका मावळ्यानंच या ठिकाणी, आणि मी भाग्यवान आहे छत्रपती शिवरायांची शिवसृष्टी मला या ठिकाणी तयार करण्याचा आणि राजविजय क्रीडा मंडळाला हा पुतळा या ठिकाणी स्थापन करण्याचा योग या ठिकाणी माझ्या सर्व
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
सगळ्या या शिवप्रेमी भक्तांनी शिवभक्तांनी माझ्या कुटुंबियाला हा एवढा सर्वोच्च मान दिला की या ठिकाणी पुतळा अनावर म्हणजे स्थापन करण्याचा शिवसृष्टी निर्माण, ह्यापेक्षा आम्ही भाग्यवान काय. त्यांना आज आई खुरपायला जाते, वडील दारा धरायला जाते, लाख दोन. आताच माझ्या काही विद्यार्थी बांधवांनी बी आय टीच्या सांगितलं भाऊ फीच्या बाबतीमध्ये सगळ्यांच्या कुटुंबातली तीव्र अं, समस्या आहे आणि शिक्षणाच्या बाबतीत तर फी शंभर टक्के माफच झाली पाहिजे ह्या मताचा मी व्हायलाच पाहिजे ती. आता उद्या सुद्धा काही जवळपास एक पाच सातशे विद्यार्थी या ठिकाणी सकाळी साडे दहा अकराला येणार आहेत. तुम्ही पण या त्या विद्यार्थ्यांची भावना तुम्ही समजून घ्या आणि राज्याला कळू द्या.